त्याबद्दल सांगताना पण एवढं गहिवरून येते आणि एवढा आनंद होतोय.
नाही, आनंदच एवढा आहे की बोलायला शब्द पण नाहीये.
काय डोळ्यात पाणी आलं मगाशी सांगताना, सगळं सांगू नाही शकत आहे शब्दामध्ये.
आज आम्ही त्या दिवसाची आतुरतेने वाट पाहतोय.
आणि अश्रूच आले डोळ्यातनं, कारण की खूप जास्त अनएक्सपेक्टेड होतं. येत आहेत, मला आता एनर्जीला कंट्रोल कसं करायचं आहे मला हे समजत नाही आहे. एक्साइटमेंट खूप जास्त आहे. आता काय करावं काय नाही हे माहिती नाही आहे.
9 सप्टेंबरला गुरुदेव येतात. खूप दिवसापूर्वी आले होते, त्यानंतर आता येतात.
तुम्ही जेव्हा डिक्लेअर केलं ना त्यावेळेला आतून असं काहीतरी झालं.
9 सप्टेंबरला गुरुजी येणार आहेत.
हे अक्षरशः अंगावर काटा येतोय आणि शहारा येतोय. आम्ही लातूरकर आणि लातूर आर्ट ऑफ लिव्हिंगची टीम पूर्ण ताकदीनं गुरुजींच्या स्वागतासाठी सज्ज होत आहोत.
खूप आनंद होतोय की गुरुजी येणार आहेत आता.
2016 नंतर आता पुन्हा वापस गुरुदेव येणार म्हणल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात जल्लोष होणार आणि welcome grand होणार. जय गुरुदेव.